Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहितसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिजाऊ देणं कार्यकारी संपादक, माऊली माझा चॅनलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ करण्याचं कारण की देश कसा अधिकारी अधोगतीला मानवाला घेऊन जातोय आणि कसा त्या शेतकऱ्यावरती अन्याय केला जातोय आणि धनवाला धनवालाच बनत चाललेला आहे आणि गरीबाला गरीब कर-, पैसा काही करू शकतो, पैसा काही करू शकतो. स्पष्ट उदाहरण मी आपल्यापुढे देऊ इच्छितो का एका गरीब शेतकऱ्याची प्रॉपर्टी सख्खे तीन भाऊ, सख्या तीन भावामध्ये एक भाऊ त्याच्याला हुशार म्हणून डॉक्टरचं खोटं सर्टिफिकेट दाखवून मृत्यूपत्र तयार करून घेतलं आणि त्या मृत्यूपत्राच्या द्वारे हे डॉक्टरी मृत्यूपत्र, तो डॉक्टर स्पष्ट म्हणतो की तपासले यांना त्र्याहत्तर वयाची ती एक वयोवृद्ध माता, तिचं डॉक्टरनी सर्टिफिकेट घेतलं आणि हे प्रकरण वाशिवलीचं आहे आणि फेरफार दहा सत्याऐंशी खोटा त्याला सातबारावरती न येऊन देताना फेरफारलाच त्या दोघे भावांना रद्द करून टाकले आणि खोटा फेरफार बनवून एका भावाच्या नावावरती ही प्रॉपर्टी करून घेतली. ते बरेच वर्षे भटकत असल्या कारणाने ती तक्रार माझ्याकडे घेऊन आली की मी एक सामाजिक कार्य करतो, समाजसेवा करतो आणि माहिती अधिकाराचा परि-, परिपूर्ण अभ्यास समर्थांनी ज्ञान दिल्यामुळे ते मी करून घेत असतो आणि माहिती मागवतो. बघा, एम आय टीला केस चालू आहे, दिवाणीमध्ये केस चालू आहे. अविभाज्य हिस्सेदार म्हणून वडिलोपार्जित प्रॉपर्टी कुणालाही एका माणसाला देताना येत नाही. एक महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सत्तावन्नच्या अनुषंगाने वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये ज्या त्याचे कुळामध्ये जन्माला असतील त्यांचा अविभाज्य हिस्सा असतो आणि हे खोटं दस्तावेज बनवून तिला कुठे कोणत्या कोर्टात न घेऊन जाताना वाशिवलीला विश्वनाथ पाटील नावाच्या माणसाने त्याचे दुसरे दोन सख्खे भाऊ पांडुरंग पाटील आणि सुनील पाटील यांची फसवणूक करून ही प्रॉपर्टी त्यांनी ती सातबारा खोटा बनवून नावारती करून घेतली. ती केस एम आर टीला चालू आहे, दिवाणीमध्ये अविभाज्य हिस्सा म्हणून चालू आहे. तरी पण देखील सांगण्याचं तात्पर्य असं, हे तहसीलदार खालापूरचे, यांचं नाव आहे अभय चव्हाण म्हणून, असा कोणता कायदा आहे यांनी अजिबात कोणतेही कागदपत्र न तपासताना ह्या प्रकरणाबाबतीत police station, I G D G, त्याच्यानंतर एस पी कलेक्टर, त्याच्यानंतर यांच्या स्वतःच्या हातात हे कागदपत्र देऊन देखील हे कागदपत्र न पाहताना हे अभय चव्हाण तहसीलदार खालापूरचे रायगड मधले यांनी फेरफार मंजूर तेरा नव्याण्णव फेरफार मंजूर व्हावा असा आदेश दिला. किती काही विश्लेषण केलं नाही, म्हणजे कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याने पण बघितलं नाही, न्याय देवतेला पण बघितलं नाही आणि निर्णय दिला. तो निर्णय दिल्यावरती दिनांक हा निर्णय आहे एक बारा दोन हजार पंचवीसचा. हो, सांगण्याचं तात्पर्य असं का एक बारा दोन हजारला त्या विश्वनाथ पाटलांनी विकलेली प्रॉपर्टी, जो एक धनाढ्य मालक आहे घेणारा राठोड नावाचा, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं, दोन कोटी दहा लाखाला प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. जुने पाणे शेतकऱ्यांचे सातबारा जोडलेले आहेत आणि ह्या अभय चव्हाण साहेबांनी तिथूनचे असलेले तलाठी साहेब आणि मंडल अधिकारी यांना आदेश केले. त्यांनी त्याच दिवशी त्याच दिवशी दोन सातबारा प्रियंका सिद्धार्थ तांबे, बंटी रामराम राठोड आणि संगीतावर येलारकर अशा सातबारा त्याच तारखेला एक बारा दोन हजार पंचवीसला करून दिला आणि एक बारा दोन हजार पंचवीसला फेरफार पण नोंद नोंदण्यात आला. म्हणजे एका दिवसामध्ये तिन्ही प्रक्रिया करून टाकल्या. ते शेतकरी नाही म्हणून त्यांचा फेरफार रद्द करण्यात, खरेदी खत रद्द करण्यात आलं होतं. आणि ह्या तहसीलदार साहेबांनी ह्या तिघांनी मिळून, तीन चार जण आहेत त्याच्यामध्ये, शिगोरकर, शुभम शिगोरकर म्हणून आहेत एक, आणि दुसरे अभिजित सुभाष हिरवकर हिवारकर साहेब आहेत आणि मंडल अधिकारी श्रीनिवास ठकूजी खेडकर आहेत. ह्या चौघांनी म्हणजे साधारण पंधरा दिवस पण अपील करण्यासाठी दिला नाही.
दुसरा दिवस पण दिला नाही. एका दिवसामध्ये सगळ्या प्रक्रिया केल्या आणि सात बारा केला. ते शेतकरी आहेत का नाही बघितलं नाही, वरिष्ठांकडे केस चालू आहे ते बघितलं नाही, काही करू शकतात. मी देशामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, महसूल मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, जिल्हा कलेक्टर साहेबांना सांगू इच्छितो की हे जर असा असेल तो गोरगरीब जनता न्याय मागणार कुणाकडे? आणि सातबारा होऊच शकत नाही. एका दिवसामध्ये फेरफार, एका दिवसामध्ये सातबारा, एका दिवसामध्ये ऑर्डर, असा कोणता देशामध्ये कायदा म्हणलेला आहे का? हे ताबडतोब शीघ्र म्हणजे धनवाल्याला तुम्ही काही मदत करायची आणि गोरगरिबाचं रक्त प्यायचं हे देशाला धरून नाही. म्हणून अशा अधिकाऱ्यांच्या वरती संपूर्ण मी सीबीआय क्राईमला सगळं कळवलं, लेखी कळवलंय, स्वाक्षरीने कळवलंय. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, गोरगरिबांसाठी लढत असतो आणि हे स्पष्ट सीबीआय क्राईम सगळीकडे कळवलेलं आहे, वरिष्ठांना पण कळवलेलं आहे, वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, पोलीस स्टेशनला पण कळवलेलं आहे, सगळं काय केलेलं असून परंतु देखील हे चौघेजण जे आहेत, तहसीलदार साहेब खालापूरचे, चव्हाण साहेब आणि दोन तलाठी आणि एक मंडळ अधिकारी. मंडळ अधिकाऱ्याचे नाव आहे निवास ठाकूजी खेडकर, तलाठ्यांची नावं आहेत अभिजित सुभाष हिवरकर आणि ग्राम महसूल अधिकारी शुभम शुगोकर अशी असून ही ऑर्डर आहे. तात्पर्य सांगण्याचं म्हणजे डॉक्टरांनी स्पष्ट लिहून दिलंय का मी या माणसात काही घेतलेलं नाही म्हणून, त्या महिलेचं काही घेतलेलं नाही. अहो ती गेलीच नव्हती तर घेण्याचा प्रश्न येतोच कुठं. पण हे डॉक्टर जे आहेत <clears throat> जीवाय आठवले साहेब आहेत, त्यांचा कुठेही हॉस्पिटल नाही, घरगुती हॉस्पिटल नाही, त्या एका प्राथमिक आरोग्य केंद्रात त्या राहतात खालापूरमध्ये. आणि असे गोरगरिबाला न्याय हक्क देण्यासाठी जे अधिकारी बसवले तहसीलदार साहेब, चव्हाण साहेब, हे असे भयानक करू इच्छितात आणि हे केल्यामुळे गरिबाची हानी झालेली आहे. कोणतीही परवानगी न घेताना, एक त्या शेतामध्ये परवानगी न घेताना वेअरहाऊस बनवलंय आणि वेअरहाऊसमध्ये पन्नास लाख पण खर्च झाला नसेल. आज ग्रामपंचायत मध्ये घरपट्टी बसून घेतले आणि त्याची व्हॅल्युएशन कन्स्ट्रक्शनची पाच कोटी बावीस लाख दाखवलेली आहे.
घरपट्टी बावन्न हजार दाखवलेली आहे. हा काय देशाला हानी. हे तहसीलदार खालापूरचे यांना कायदा कानून काय माहीत नाही. हा फक्त काही कुठं सहाय्य करायचे, कोणत्याही गरीबाचं वाटतं. आज ते बिचारे दोघे सख्खे भाऊ, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय आणि कुठेही राहिलं नाही आणि ते भूमिहीन झाले. यांना भूमिहीन करण्यासाठी हेच तर खरे अधिकारी आहेत. म्हणजे धनासाठी काही करतात, स्पष्ट बोलतो. <coughs> एवढं मी आपल्या पुढे काढतो आणि पुढील त्याचे व्हिडिओ काढतच राहणार हे आपल्या पुढं नमूद करून देशाला सांगू इच्छितो आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.